आपल्या घराला देण्या दरबाराचा साज श्वेता फर्निचर आणि झुंबर शोरूमला भेट द्या आज. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमधील 13,000 स्क्वेअर फीटमधील पहिलं वहिलं भव्य दिव्य फर्निचर झुंबर शोरूम. खरी शान सणासुदीतली खरेदी आपल्या बजेटमधली. आपल्या घरासाठी आता दर्जेदार, टिकाऊ आणि आकर्षक फर्निचर मिळणार अत्यंत स्वस्त दरात आणि तेही तुमच्या बजेटमध्ये. यासोबतच आपल्या मनात भरेल असं घराच्या सजावटीचं सर्व अत्याधुनिक साहित्य शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. फक्त एकदा भेट द्या आणि घेऊन जा तुमचं मनपसंत फर्निचर तसंच सजावटीचं सर्व साहित्य. नामवंत कंपन्यांचे sofa set, marble, steel dining tables, सागवानी बेड, गाद्या, पलंग, शिडी, खुर्च्या, sofa cum bed, office chairs, office tables, पाळणे, स्टील कपाट, शोकेस, पिलो आजच खरेदी करा. त्यासोबतच आपल्या घराचं सौंदर्य खुलवण्यासाठी झुंबर, वॉल लॅम्प, LED आरसे, flower pots, PVC carpet curtain आणि बरंच काही. आपल्या घरासाठी जे जे काही हवं ते मिळणार आता एकाच छताखाली. आपल्याला हवी ती व्हरायटी, आपल्याला हवं ते साहित्य आणि तेही फक्त तुमच्या बजेटमध्ये. इतकंच नव्हे तर प्लास्टिक चेअर्स आणि डायनिंग टेबल अगदी होलसेल रेटमध्ये. मग आता वाट कसली पाहताय? आजच भेट द्या श्वेता फर्निचर आणि झुंबर शोरूम, स्वरूप अपार्टमेंट शेजारी, छत्रपती शिवाजीनगर, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9637323444 आणि 9545651010. कोकणात.
नमस्कार.
बाप्पा. उंदीरावर बैसोनी दुड दुडा येसी, दुड दुडा येसी. हाती मोदक लाडू, हाती मोदक लाडू घेऊन या खासी, भक्तांचे संकटी धावणी पावसी, धावणी पावसी. दास विनविती, दास विनविती, तुझिया चरणा गणराया, जय गणराया. सकळ देवादी, सकळ देवादी, तू देव माझा. भाद्रपद मासी होसी तू भोळा, होसी तू भोळा. आरक्त पुष्पांच्या, आरक्त पुष्पांच्या घालून या माळा, कपाळी लावून कस्तुरी टिळा, कस्तुरी टिळा. तेने तू दिससी, तेने तू दिससी सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराया, जय गणराया. सकळ देवादी, सकळ देवादी, तू देव माझा. इंद्र येऊनी या चरणी लागला, चरणी लागला. श्रीराम भौत, श्रीराम भौत, शाप दिदला. जय देव जय देव जय गणराया. आता किती अंत पासी बाविघ्न हरत्या बाविघ्न हरत्या, मजला बुद्धी देई मजला बुद्धी दे तू गणनाथा. जय देव जय देव जय गणराया जय गणराया. सकळ देवादी सकळ देवादी तू देव माझा, घालीन लोटांगण वंदिन डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळे म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतौ केशव रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरिं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
मोरया.
जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळतानी, तुझीच सेवा करू काय जाणी, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा नमस्कार, मी गुणवंत सखाराम राणे, अणाव घाटचे बेडवाडी.
मोरया.
मी सेंट्रल प्रिंटिंग प्रेसमध्ये कामाला होतो. दरवर्षीप्रमाणे म्हणजे सुट्टीची पर्वा न करता, पैशाची पर्वा न करता आम्ही दरवर्षी गणपतीला 8-8 दिवस अगोदर यायचो आणि ते गणपती जाईपर्यंत 11, 12, 13 दिवस आम्ही इथे राहायचो आणि गणपतीची सेवा करून व्यवस्थित त्याला निरोप द्यायचा भक्तिभावाने. आणि कधी पण आम्हाला म्हणजे कसं गणपती कधीच आम्हाला म्हणजे असं वाईट प्रसंग नाही आला गणपतीच्या काळामध्ये.
मग दरवर्षी आम्ही त्याची 11 दिवस सेवा चाकरी करून आपलं ते व्यवस्थित त्याला निरोप देतो. रात्री भजन वगैरे असतं. आमच्या वाडी संपूर्ण आम्ही जागरण करतो, 5-5 वाजेपर्यंत भजनं असतात आमची. नंतर येऊन झोपत पण नाही. आणि आम्ही त्याची सकाळ संध्याकाळ 2 टाइम पूजा करून 2 वेळ तर नैवेद्य दाखवून त्याची आपली सेवा करतो. त्याच्यामुळे आम्ही आजपर्यंत सगळे सुखी आहोत. आमची जी मूर्ती बनवली आहे या डिगस गावचे ज्ञानदेव परब दरवर्षी.